आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Jalna जिल्ह्यात अतिवृष्टी, ढगफुटी आणि पूर परिस्थितीमुळे खरीप हंगामातील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. त्यामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी जिल्हाधिकारी डॉक्टर कृष्णा पांचाळ यांनी पीक विमाधारक शेतकऱ्यांना पंचवीस टक्के भरपाई अग्रिम स्वरूपात देण्याचे आदेश दिले आहेत. या निर्णयामुळे शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार आहे. सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद यांसारख्या पिकांना अतिवृष्टीमुळे फटका बसला आहे. यामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत पंचवीस टक्के अग्रिम विमा रक्कम देण्यात येणार आहे. जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांच्या आदेशानुसार चारशे बारा कोटी तीस लाख रुपयांची रक्कम दिवाळीपूर्वी थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाईल. जालना जिल्ह्यात जून ते सप्टेंबर दरम्यान सरासरी पर्जन्यमान सहाशे तीस पॉईंट एक मिलीमीटर असताना यंदा आठशे बारा पॉईंट चार मिलीमीटर पाऊस झाला, जो सरासरीच्या तुलनेत एकशे चौतीस टक्के जास्त आहे. सप्टेंबर महिन्यातील अतिवृष्टीमुळे सोयाबीन, कापूस आणि फळ पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. युनिव्हर्सल सोम्पो जनरल इन्शुरन्स कंपनीकडून विमा योजनेअंतर्गत नुकसान भरपाईसाठी पंचवीस टक्के अग्रिम रक्कम देण्याचे आदेश देण्यात आले आहेत. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना रब्बी हंगामाच्या पेरणीसाठी आर्थिक मदत मिळणार आहे. शासनाकडून निधी प्राप्त होताच ती रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाईल. त्यामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळेल, असे जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांनी सांगितले. या निर्णयामुळे जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या समस्या कमी होऊन त्यांना नवीन पेरणीसाठी तयारी करता येईल.